STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. हिंगणगाव येथे घरफोड्यांची मालिका, 5 ते 6 ठिकाणी चोरी, सीसीटीव्हीत चोरटे कैद. कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथे गावात मध्यरात्री चोरट्यांनी हाहाकार माजवला आहे. गावातील शिंदेवाडी रोडवरील आप्पा वसंत होनमोरे, नंदीवाले वस्तीवरील द्रौपदी नामदेव चव्हाण तसेच लक्ष्मी शशिकांत चव्हाण हायस्कूल पाठीमागे मीना रमेश नायडू व माळे गल्ली येथील तब्बल 5 ते 6 ठिकाणी घर फोडून सोने, चांदी, रोख रक्कम अशी मौल्यवान वस्तूंची चोरी करण्यात आली आहे. या प्रकारामुळे गावात भीतीचे आणि चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारच्या मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी गावातील वेगवेगळ्या भागातील बंद घरे लक्ष्य केली. घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी हाती आलेली सोन्याची दागिने, चांदीची भांडी तसेच काही घरातून हजारो रुपयांची रोख रक्कम लंपास केली. विशेष म्हणजे या चोरीच्या घटनांचे चित्र गावातील काही घरांवरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. फुटेजमध्ये 3 संशयित व्यक्ती गावात फिरताना दिसत आहेत. स्थानिक पोलिसांनी या चोरट्याचा शोध घेण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. या मालिकेतील घरफोड्यांमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण असून STAR INDIA NEWS मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
नाही, ते नाही, चोरी झालेलंच आहे.
तेच की चोरी झालेलंच की सकाळी ह्यांनी यायच्या आधी फोटो काढलेला.
इकडून चोरलेलं.
तोडलेलं तरी.
चला आधी चला चल. दोन सोडून
पाणी भरून ठेवले होतं.
बरं.
ते टावेल कोणाचा आहे रुमाल?
इकडे ही पाच हा.
नॅपकिन तुमचा आहे का कोणाचा आहे?
ते नाही, ती पहिल्यासारखी.
होता ना.
हा, त्यामुळे ते तुझी काय आम्ही येत नव्हतो, मग त्यांनी ठेवून घेतले का कोणासाठी काही.
असं.
तिथे आहे कोण नाही हो?
कोण नाही ते राहिलं.
हे मध्ये जा म्हणजे बा ते कोण चालू आहे ना.
त्यात काही नाही ना?
काय नाही.
तिकडे कपडे गेलेत म्हणजे बरोबर यातले.
तिथे गेले असतील, मी इथले काय नेले ना.
ते असंच पडले की.
हा, हे असंच पडलं.
गावाला गेलेलं बघून काम केलं.
हा.
इथं पेटी होती, असं उचलून असं जावं, असं जावं असं वाटायचं.
थांब तिथे थांब.
आणि इकडे बसली आणि हे बी दार लावली.
हा,
चल चल, 2 मिनिटं.
आणि इकडं कडी पण घातली, तिकडं कडी आणि मला आत कोंडलंय.
मावा पण घेऊन.
आणि मग आवा खाऊन पण थुकलंय तिथं.
अरे, सगळीकडे चुकून गेली ती.
हा.
मावा मावा कधी खाऊन.
मावा दारू. मावा दारू सगळे टाकले त्यांनी.
आता कुठे कुठे केले असं?
चार ठिकाण झाले.
चौथं ठिकाण आहे.
हे चौथं ठिकाण आहे आणि कोणा कोणाच्या झाले?
होय होय. ते आपा शिपाई नाही का, आपा शिपाई?
गावात पण झाले
हा हा हा.
म्हणजे ते असंच केलंय.
ते
दारू पिऊन गेले जास्त.
इथे काशी सगळं
माय, मी जागा असलं तर मला मारून टाकली असती की.
हा हा हा.
मी जागा नाही म्हणलं ना.
मारतेत कशाला कोणतर बुलटे हो.
मारत नाही, मारते नाही. काय सांगता येते जागे झाल्यावर.
जागा झाल्यावर काय सांगता येते?
जाग झाल्यावर होय.
एकटा असल्यावर होय.
मारला असतं की एकटाही म्हणून द्या.
एकटा आहे म्हणल्यावर.
इथं टाकला होता तिथनं.
फुटेज मध्ये आहेत किती?
फुटेजमध्ये आहे, तिघ जण आहेत.
हा.
तिघ जण आहेत.
शूटिंग नाही.
किती पैसे?
पैसे नव्हतं पण पोरांचे डॉक्युमेंट्स होते, पैसे त्यांच्या नावावर होते, ते सगळे नेले.
त्याला काय होत नाही, थोड्या बँकेत मिळते तुम्हाला, ते काय काळजी करू नका. सोने बिने काय?
सोनं अर्धा तोळ्याची माळती, 3 ग्रॅमचं मणी ते होतं, ते नेलं.
2 मिनिटं फोन करतो.